संध्याकाळचा सूर्य मावळतीला जात होता. गंगेच्या किनारी स्थित काशी नगरीत मंदिरांमध्ये घंटानाद आणि मंत्रांचे उच्चारण ऐकू येत होते. काशीच्या त्या पवित्र वातावरणात एक वृद्ध साधू आपल्या शिष्यांना एक विलक्षण कथा सांगत होते. बालकांनो, साधूंनी सांगायला सुरुवात केली, तुम्हाला माहिती आहे का भगवान शंकरास बिल्वपत्र का प्रिय आहे? शिष्यांनी उत्सुकतेने माना हलवल्या. साधूंनी मंद स्मित करत पुढे सांगितले, ही कथा समुद्रमंथनाच्या काळातील आहे. देव आणि दानवांनी अमृतासाठी समुद्र मंथन केले, तेव्हा त्यातून अमृतासोबत भयंकर हलाहल विषही निघाले. ते विष एवढे प्रखर होते की संपूर्ण सृष्टी नष्ट होण्याची भीती निर्माण झाली. देव आणि ऋषी घाबरले. त्यांनी भगवान शंकराचा धावा केला. महादेवांनी सर्वांच्या भल्यासाठी ते विष आपल्या कंठात धारण केले. त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला आणि ते नीळकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. पण त्या विषाची जळजळ इतकी तीव्र होती की त्यांना असह्य वेदना होत होत्या. शिष्य मंत्रमुग्ध झाले होते. वृद्ध साधूंनी पुढे सांगितले, तेव्हा देवतांनी आणि ऋषींनी शिवलिंगावर पवित्र गंगेचे जल अर्पण केले. परंतु तरीही ती जळजळ शमली नाही. तेव्हा एक तपस्विनी देवी पार्वतीने महादेवांसाठी बिल्व वृक्षाचे पान अर्पण केले. त्या पानाचा स्पर्श होताच शंकरांच्या वेदना कमी झाल्या. त्यानंतर बिल्वपत्र अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. साधूंनी एक दीर्घ श्वास घेतला आणि मग विचारले, पण तुम्हाला माहिती आहे का बिल्ववृक्षाची उत्पत्ती कशी झाली? शिष्यांनी नाही म्हणत माना हलवल्या. स्कंद पुराणानुसार साधू म्हणाले, माता पार्वती घोर तपस्या करत असताना त्यांच्या घामाच्या थेंबाने मंदराचल पर्वतावर बिल्ववृक्ष निर्माण झाला. म्हणूनच या वृक्षात देवी पार्वतीचे वास असल्याचे मानले जाते. याच्या मुळात गिरिजा, खोडात माहेश्वरी, फांद्यांमध्ये दक्षिणायनी तर पानांमध्ये पार्वतीचा वास असतो. त्यामुळेच हे पवित्र झाड समृद्धी, आरोग्य आणि मंगलमय जीवन देणारे मानले जाते. शिष्य विस्मयाने ऐकत होते. त्यातील एक जिज्ञासू विद्यार्थी विचारू लागला, गुरुजी, असे म्हणतात की बिल्वपत्रात ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघेही वास करतात. ते कसे? साधूंनी समाधानकारक हस्त उत्तर दिले, बिल्वपत्राचे तीन दल असतात. ते सृजनकर्ता ब्रह्मा, पालनकर्ता विष्णू आणि संहारकर्ता महेश यांचे प्रतीक मानले जातात.
तसेच अध्यात्मानुसार हे तीन दल सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचेही प्रतीक आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही बिल्वपत्र महादेवांना अर्पण करता, तेव्हा तुम्ही या तिन्ही शक्तींना प्रसन्न करत असता. शिवपुराणात स्पष्ट सांगितले आहे, बिल्वपत्रस्य दर्शन स्पर्शन पापनाशन अघोर पाप संहार बिल्वपत्रम शिवार्पणम. याचा अर्थ बिल्वपत्र पाहिले, स्पर्श केले किंवा शिवलिंगावर अर्पण केले तरी सर्व पापांचे नाश होतो. शिष्य भारावून गेले होते. एका विद्यार्थ्याने विचारले, पण गुरुजी, बिल्वपत्राचा वैज्ञानिक उपयोग काय आहे? साधूंनी समाधानाने उत्तर दिले, बालका, बेल वृक्ष हा केवळ धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा नाही, तर त्याचे अनेक वैज्ञानिक फायदेही आहेत. बिल्वपत्रात औषधी गुणधर्म असतात. यामुळे हृदय मजबूत राहते, पचनक्रिया सुधारते आणि रक्तातील साखर नियंत्रित राहते. बिल्व वृक्षाचा गारवा वातावरणाला थंडावा देतो. म्हणूनच शिवलिंगावर बिल्वपत्र अर्पण केल्याने त्यांची तप्त ऊर्जा संतुलित राहते. याचा संपूर्ण सृष्टीला लाभ होतो. शिष्य मंत्रमुग्ध झाले होते. संध्याकाळ झाली होती. गंगात आरती सुरू झाली होती. त्या पवित्र वातावरणात साधूंनी शेवटचे वचन उच्चारले, बालकांनो, जीवनात कितीही संकटे आली तरी तुम्ही श्रद्धेने शिवाची पूजा केली आणि बिल्वपत्र अर्पण केले तर तुमच्या सर्व समस्यांचे समाधान होईल. हे पत्र फक्त एक साधे पान नाही, तर ईश्वराची कृपा आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. सर्व शिष्यांनी श्रद्धेने नमस्कार केला आणि त्या पवित्र ज्ञानाच्या प्रकाशात ते आपले जीवन अधिक पवित्र करण्यास निघून गेले. हर हर महादेव.